अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आरतीला आपल्या जवळच्या मठामध्ये, मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये रोज आरतीला जाण्याचे फायदे आणि घरी आपण महाराजांची नैवेद्य आरती जर रोज केली तर घरामध्ये काय बदल होतात याच्याबद्दल आज पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपलं गुरुचरित्र पारायण तुम्ही कधीही करू शकता. आणि आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. तर आपल्याला रोज आरतीला जायला जमत नाही, खूप जण असे आहेत, जॉब असेल, बिझनेस असेल, कारण की महाराजांनी सांगितलं की प्रपंच करून परमार्थ करायचा, असं नाही की तिथं जाऊन बसायचं, सगळं सोडून द्यायचं तिथं बसा, असं सांगितलं का? नाही, प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. तुम्हाला जर रोज आरतीला जायला जमत नसेल, दर गुरुवारी जा, दर रविवारी जा, किंवा आपल्या घरी तुम्ही रोज आरती करू शकता. घरामध्ये किती दोष असू द्या तुमच्या, पितृदोष, दक्षिणेला दरवाजा असू द्या, घर खराब असू द्या, घरामध्ये वास्तुदोष असू द्या, पितृदोष, सगळे दोष असू द्या, सगळ्या दोषावर एकच उपाय, साधा आणि सोपा. तुम्हाला कोणत्या वास्तुतज्ञाला बोलायची गरज नाही, ना तोडायची गरज आहे, ना की इथं पिरामिड ठेवा तिथं पिरामिड ठेवा, काहीच गरज नाही. साक्षात परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांच्या घरामध्ये फोटो असेल, तुम्ही जर कोणताही फोटो ठेवू शकता, महाराजांचा गोटी असलेला फोटो पण चालतो, असं काही नाही. कोणताही महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो घरामध्ये ठेवा. तुम्ही बॅचलर असाल, तुम्ही रेंटने राहत असणार, तुम्ही कोणाच्या घरात राहत असणार, तर साधा आणि छोटा फोटो महाराजांचा घरामध्ये असावा, बस. महाराजांची आरती कधी करायची? तुम्ही जर महाराजांची आरती सकाळी जमलं तर सकाळी करा, पण खूप जण म्हणणार दादा आता शाळा चालू होती, मुलांचे डबे असेल, प्रपंच आहे, डबे असेल, सगळ्यांचे स्वयंपाक सगळ्यालाच करावा लागतो, सकाळी नाही जमत, कधी करायचं? तुम्ही दहा वाजता करा, साडे दहा वाजता करा, बारा वाजेपर्यंत तुम्ही आरती करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. संध्याकाळच्या वेळेस पण तुम्ही जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार, वरण भाजी पोळी तुम्ही जे काही करणार ते महाराजांच्या नावाने पहिले बाजूला काढून ठेवायचं. साधा आणि सोपं आहे, कारण खूप जण आहे, खूप जण सेवा करतात महाराजांची, पण महाराजांना घरी नैवेद्य दाखवत नाही. खूप जण आहे असे, असे काही काही जण दहा दहा वर्षापासून सेवा करतात, काही काही जण पन्नास वर्षापासून सेवा करतात, पण ते काय म्हणतात, आम्ही की आम्ही मनातल्या मनात सेवा करतो, आम्ही घरात काही नैवेद्य दाखवत नाही महाराजांना, असे म्हणतात ते. ते खरे अनुभव आहे. आणि जे नवीन असता, जे नवीन महाराजांच्या सेवेमध्ये आलेले असता, ते रोज महाराजांना नैवेद्य दाखवता. काय होतं नैवेद्य दाखवल्याने? महाराजांना समर्पण भाव पाहिजे.
महाराजांना समर्पण भाव पाहिजे. महाराज वासेचे भुकेले, महाराजांना काही नको तुमचं. पण तुम्ही जर स्वयंपाक करताना महाराजांच्या नावाने पोळी असेल, चपाती असेल, तुम्ही जर बाजूला काढून ठेवला ठेवली आणि ते नंतर महाराजांना नैवेद्य दाखवला, आरती केली आणि तो नैवेद्य जर तुम्ही घरामध्ये सगळ्यांनी प्रसाद म्हणून जर खाल्ला तर घरामध्ये शांती राहील, घरामध्ये वादविवाद भांडणं राहणार नाही. ज्या घरामध्ये रोज महाराजांना नैवेद्य दाखवला जातो, रोज महाराजांना नैवेद्य दाखवून तो प्रसाद ग्रहण केला जातो, त्या घरामध्ये किती वास्तुदोष असू द्या, किती पितृदोष असू द्या, किती घर खराब असू द्या, ते घर शांत होणार म्हणजे होणार. गुरुचरित्र गुरुचरित्र जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा आपण म्हणतो की रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवावा आणि तो नैवेद्य सगळ्यांनी घ्यावा. त्या सात दिवसामध्ये एवढी प्रचंड ऊर्जा असते, मन प्रसन्न होतं आणि मनामध्ये कसलीही भीती राहत नाही, कारण की आपण जो प्रसाद आहे तो महाराजांना दाखवलेला असतो. तसंच रोज तुम्ही दाखवू शकता. जे बॅचलर मुलं असेल तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवा, तुम्ही साखर असेल, फळ असेल हे महाराजांना दाखवू शकता. चहा पण महाराजांना दाखवू शकता. एक सेवेकरी ते आहे ते सगळं दाखवता महाराजांना. सकाळी उठल्यानंतर ते आंघोळ करता, आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करता, नंतर महाराजांना पाणी भरून देता. म्हणजे महाराज हे जे घर आहे, घरामध्ये आपण महाराजांच्या राहतो, महाराजांना तांब्याभर पाणी देता, नंतर महाराजांना चहा असेल चहा देता, नाश्ता केला असेल तो नाश्ता महाराजांना देता. ते सगळं महाराजांना दाखवून नंतर ते प्रसाद सगळेजण ग्रहण करता. ती सवय लावली त्यांनी. आपल्या लहान मुलांना पण तुम्ही अशी सवय लावा. आरतीला रोज जर तुम्ही आरतीला रोज गेला किंवा दर गुरुवारी आरतीला गेला तर तुमच्या मनातली निगेटिव्हिटी जी असते ती कमी होत असते. डिप्रेशन असेल, मनामध्ये भीती असेल ती निघून जाते. आरतीमध्ये एवढी ऊर्जा असते, प्रचंड ऊर्जा. आरती महाराज प्रसाद भक्षण करण्यासाठी येत असता आणि प्रचंड ऊर्जा असते. म्हणून आरतीला अवश्य जावं. तुम्ही कमीत कमी एकशे आठ आरतीला अवश्य जावं. जवळच्या दत्त मंदिरात जा, महाराजांच्या मंदिरात जा. तुम्ही ज्यांचे गुरु केले असेल, गुरु कोणाला केला असेल त्यांच्या त्यांना आरतीला अवश्य जायला पाहिजे. आणि घरी आरती केली तर घरी आरती केल्यानंतर जे निगेटिव्ह असतात, घरामध्ये जे दोष असतात ते कमी होत असतात. घरामध्ये दोष कमी होण्यासाठी तुम्हाला गुरुचरित्र पारायण अवश्य करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायणामध्ये खूप ताकद आहे. आणि आपण जर मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये आरतीला गेलो, आरतीला गेल्यानंतर लगेच आपल्या घरी यायचं, कुठेही जायचं नाही. आरतीला आपण जेव्हा उभा राहत असतो तेव्हा महाराजांसमोर उभा राहतो आपण, तर आपले जे दोष असतात महाराज घेत असतात आणि आपल्याला त्यांचे जे किरण असतात ते पॉझिटिव्ह किरण आपल्याला भेटत असतात. बघा, म्हणून कमीत कमी एकशे आठ आरतीला अवश्य जावं. घरी पण आरती करायला तुम्ही सुरुवात करा. एक दोन दिवस, एक आठवडा तुम्हाला जड जाईल, पण एकदा तुम्हाला सवय लागली तुम्हाला कोणीही काही करू शकत नाही. सवय एकदा लागल्यानंतर महाराजांची आरती घ्यायची, दत्त महाराजांची आरती घ्या, गणपतीची आरती घ्या, तुम्हाला जशी आरती म्हणता येईल तशी आरती म्हणा. रोज आरती म्हटल्याने एक प्रकारची जी आपल्या ऊर्जा आहे ती ऊर्जा येत असते, वाचा आपली शुद्ध होत असते आणि मनामध्ये दडपण आहे ते दडपण राहत नाही. महाराजांची सेवा काय करायची, ही सेवा आहे. महाराजांना रोज तुम्ही नैवेद्य दाखवा, सकाळ संध्याकाळ नामस्मरण करा. नामस्मरण करायचं, नामस्मरण हे सगळ्यात प्रिय आहे महाराजांना, बाकी तुमच्याकडून काही नको. म्हणून जे बॅचलर मुलं असेल, कोणी असेल, प्रत्येकाने नैवेद्य दाखवा. महाराजांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांचा फोटो घरामध्ये ठेवा. ज्यांच्या घरामध्ये महाराजांचा फोटो असतो त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती नसते, तुमच्या मनातच भीती येणार नाही, कारण की महाराजांची भीती असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून मन दडपण करायचं नाही, घाबरायचं नाही, रोज आरतीला जायचं, आरतीहून आल्यानंतर घरी यायचं, काळे कपडे घालायचे नाही, आरती चालू असताना कोणाशी बोलायचं नाही. आरती रोज करायची घरी. आपल्या मुलांकडून आरती करून घ्या, नवरा बायको असेल तर मिस्टरांकडून आरती करून घ्या, कारण केंद्रामध्ये आरती भेटती नाही भेटत, मठामध्ये आरती भेटल नाही भेटल, आपल्या घरी मिस्टरांकडून आरती करून घ्या, दर गुरुवारी तरी त्यांच्याकडून आरती करून घ्या. तुम्ही आरती कुठेही केली, कशी केली, काही प्रॉब्लेम नाहीये. मनामधली भीती दूर करा. जेव्हा अक्कलकोटमध्ये जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज अजून पण आहे तेव्हा पण होते महाराज बाळप्पा महाराज, त्यांची श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती कुठेही करायची, कारण की महाराज एका ठिकाणी थांबत नव्हते. कुठेही थांबले कोणत्या गावात, महाराज बाळप्पा महाराज त्यांची आरतीची सगळी सोय करायचे, आरती करायचे, महाराजांना नैवेद्य, महाराज कोणाच्याही घरून भाजी भाकरी साधं जरी असेल, तुमच्या घरात जे साधं असेल ते महाराजांना प्रिय आहे. महाराजांना बडे जाव आवडत नाही, साधं जे असेल ते करा. जेव्हा आम्ही दोन हजार अकरा बारा मध्ये जेव्हा होतो मठामध्ये केंद्रामध्ये, तर तेव्हा आरती आरतीला नैवेद्य यायचा नाही, कधी कधी काही प्रॉब्लेम असेल यायचा नाही, तर आम्ही महाराजांच्या इच्छेने आम्ही काय करायचो, पोहे असेल, दूध असेल ते दाखवायचो, फरसाण असेल ते दाखवायचो, फळ असेल ते दाखवायचो, कारण की ती तळमळ होती की महाराजांना उपाशी ठेवायचं नाही. तर आपण कोण आहे, आपली अवकात नाही महाराजांना उपाशी ठेवायची, महाराजांचं सगळे, पण समर्पण भाव, एक तळमळ पाहिजे की नाही महाराज उपाशी आज घरामध्ये, असं असं मनामध्ये तळमळ पाहिजे आपल्या. आणि ती तळमळ कधी येत असते, जेव्हा आपण महाराजांना मनापासून जीव लावतो. मागण्यासाठी नाही, महाराज मला हे द्या ते द्या, हा महाराजांना आपल्या घरात सामावून घ्या की महाराजच आपल्या घरात मेंबर आहे. आणि महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर तळमळ पाहिजे, नाही आज नैवेद्य नाही दाखवला, कस काय नाही दाखवला, का बरं नाही दाखवला, मग महाराजांना काही तुम्ही दूध पोहे असेल, फरसाण असेल, फळं असेल ते तुम्ही दाखवू शकता.
काही प्रॉब्लेम नाही. आणि महाराजांना दाखवलेलं पाणी असेल ते तुम्ही नंतर ग्रहण करायचं, महाराजांना रोज दाखवायचं. रोज आरतीला जर जमलं तर रोज आरतीला जा. त्यांचे कोणतेही प्रॉब्लेम सुटत नसेल, काहीही होत नसेल, आरतीला जा. तुम्ही जवळच्या मठामध्ये जा, मंदिरामध्ये जा, केंद्रामध्ये जा, दत्त मंदिरात जा, कुठेही जा आणि तिथं झाडून झाडून घ्यायचं. जो स्वच्छता करतो, जो साफसफाई करतो, ती केलेली सेवा तुमचे मागच्या जन्माचे सगळे पाप असेल ते सगळे धुवून टाकतात. साफसफाई, स्वच्छता ही महाराजांना खूप आवडते. मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये गेल्यानंतर कधीही दुसऱ्याची उणे धुणे धुवायचे नाही. दुसऱ्यांचे पाप आपल्या डोक्यावर पडत असतात. कोणाला चांगलं म्हणू नका ना कोणाला वाईट म्हणू नका. आपण आपलं शांत. आपण कोणासाठी जातो? आपण महाराजांसाठी जातो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपलं काम काय, आरतीला जायचं, आरती झाल्यानंतर गुच्छ आपलं आपलं घरी यायचं. कोणाला बोलायचं नाही, काही नाही, काही नाही. मन शांत ठेवायचं. घरी पण आरती आजपासून पण घरी आरती चालू करून द्या आणि रोज आरतीला आपण जायचा प्रयत्न करावा. दर गुरुवारी तरी जा, मन प्रसन्न होईल. आणि दर गुरुवारी YouTube channel Shriketan कुलकर्णीवर आपण दर गुरुवारी रात्री साडेनऊ वाजता सामूहिक आरती घेत असतो. काल कमीत कमी पंधरा हजार लोक जण होते. पंधरा हजार, विचार करा. म्हणजे लोकांना गरज आहे. खूप जणांचं घराजवळ मंदिर नाही, मठ नाही, केंद्र नाही, मग कुठे जाणार? तर आपण दर गुरुवारी रात्री साडेनऊ वाजता सामूहिक आरती घेणार आहोत. कालचा गुरुवार झाला, त्या आरतीमध्ये आपण आरती, मार्गदर्शन, अनुभव ह्या गोष्टी आपण सगळ्या घेत असतो. सगळ्यांनी यायचा प्रयत्न करावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.